कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी Tejas borghare, कोकण कट्टा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दापोली मतदारसंघामध्ये आहोत आणि दापोली मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे योगेश कदम हे उमेदवार आहेत आणि सध्या त्यांच्या पत्नी आपल्यासोबत आहेत, जे सध्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. योगेश कदम ज्या पद्धतीनं प्रचार करतायत त्याच पद्धतीनं श्रेयाताईंचं प्रचार हे दापोलीमध्ये आणि दापोलीतील इतर मतदारसंघामध्ये ते फिरतायत, महिलांजवळ बातचीत करतायत, संवाद करतायत, ते आपल्यासोबत आहेत. श्रेयाताई, आपलं कोकण कट्टा न्यूजमध्ये स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही प्रचार करताय, ज्या पद्धतीने योगेश दादा प्रचार करतायत ते प्रचाराच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्यासोबत तुम्ही देखील उतरलेले आहात. माझा पहिला प्रश्न आहे याचा आहे की का दापोली मतदारसंघामध्ये 5 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, आता योगेश कदम यांना का मतदान करावं?
खरं म्हणजे तर एक आमदार म्हणून गेल्या 5 वर्षात दादाने एवढं काम केलंय की जे गेल्या 25 वर्षात कोणालाच झेपलं नाही. मी असं म्हणेन कुठल्याच आमदाराने एवढी निधी आणली नाहीये किंवा कुठल्याच आमदाराने एवढा विकास आणला नाहीये आणि ते योगेश दादाने घडवून दाखवलंय. बरेच आपल्या शासनाने सुद्धा योजना आणल्या आहेत आणि त्याच्यामुळे मला वाटतं जर दापोलीच्या रहिवासींना विकास पाहिजे असेल तर त्याचा फक्त एकच उपाय आणि तो आहे योगेश दादा.
तर आता आम्ही काही वेळापूर्वी सभा ऐकलेली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा हा नरेटिव्ह सांगण्यात आलेला आहे की जे गद्दार आहेत ते शिवसेना सोडून गेलेले आहेत, धनुष्यबाण चोरला गेलेला आहे. अगदीच सगळ्या प्रमुख नेत्यांनी हा आरोप केलेला आहे. या नरेटिव्हला आता तुम्ही सध्या कसं काय टॅकल करताय?
खरं म्हणजे तर हा नरेटिव्ह एकदम चुकीचा आहे, कारण का जर आम्ही गद्दार असलो असतो किंवा जे त्यांची टिपा ते करत असतील, गद्दार म्हणून आम्ही काहीच नाही केलो. आधीपासून बाळासाहेबांनी सांगितलंय की बाळासाहेब हे फक्त आणि फक्त भाजप सोबत महायुती करत होते. गद्दारी कोणी केली हे दिसतंय, कारण का एकदम एक अनएक्सपेक्टेड अलायन्स काँग्रेस सोबत हे बनवलं गेलं, जे लोकांना पटलं नाही. जे बाळासाहेबांचे कडवे सैनिक आहे त्यांना हे पटलं नाही आणि म्हणून त्याने हा म्हणजे उठाव केला. ह्याला गद्दारी नाही बोलू शकत. हे बाळासाहेबांचे खरे शिवसैनिक आहे आणि शेवटी बाळासाहेबांनी वरतून आशीर्वाद दिला म्हणून आज धनुष्यबाण सुद्धा आमच्या सोबत आहे आणि हे धनुष्यबाण आजीवन आमच्या सोबतच राहणार.
ठीक आहे, हा एक नरेटिव्हचा प्रकार झाला. तुम्ही सध्या आता ह्या मतदारसंघामध्ये फिरताय, कसा महिलांचा प्रोत्साहन आहे, कसा प्रतिसाद आहे, महिलांचं म्हणणं काय आहे योगेश कदम यांच्याबद्दल?
खरं म्हणजे तर योगेश कदम हे कोणी बोलतच नाही. दरेक महिलांच्या तोंडातून तुम्हाला योगेश दादाचा शब्द येतील, कारण काय दर महिलाला आता वाटतं की माझा भाऊ म्हणजे योगेश दादा. हक्काने महिला म्हणजे दादांचा मोबाईल नंबर आजपर्यंत खूप कमीदा ऐकलंय की कुठल्या आमदाराचा मोबाईल नंबर एक जनतेच्या सर्वसामान्य माणसाकडे असतो. दादांचा मोबाईल नंबर हा दरेक महिलेकडे आहे, दरेक कार्यकर्तेकडे आहे. ते स्वतः दादांना फोन करतात, त्यांचे जे काय पर्सनल प्रॉब्लेम्स असतील. आणि महिलांनी म्हणजे जरी त्यांनी त्यांना राखी नसेल बांधली तरी त्यांनी त्यांना मनापासून दादा म्हणून मानलेलं आहे. आणि महिला यावेळी दादांना जिंकून देणार आहे आणि दादांच्या जिंकण्यामध्ये महिलांचा सिंहाचा वाटा असणार आहे.
अगदी तुम्ही आता हा सगळा प्रचार करताय, तुमची ही पहिली वेळ आहे. 2019ला तुम्ही असा प्रचार केला?
नाही, ऍक्च्युली 2019ला थोडा कमी प्रचार झाला, कारण का तेव्हा माझी मोठी मुलगी 3 महिन्याची होती आणि तिला मी सोडून आलेली, तर तेव्हा मी लास्ट शेवटचा एकच महिना आलेली. आणि आता पण परिस्थिती फारशी वेगळी नाही आहे, कारण का माझा मुलगा हा आता 1 वर्षाचा आहे, पण मी त्याला माझ्या आईकडे मुंबईला सोडून आलेली आहे. आणि पण यावेळी जास्त जोमाने काम करायचं मन सुद्धा करते, कारण का शेवटी दादांनी सगळं कामं केली आहेत, विकास कामं केली आहेत आणि सोपं पडतो, कामं झाली आहेत तर फक्त लोकांपर्यंत पोचवायची आहे, तर तेच चालू आहे.
आई म्हणून आणि योगेश कदम यांच्या पत्नी म्हणून दुहेरी भूमिका आता तुम्ही या मतदारसंघामध्ये पार पाडताय. आई म्हणून आणि पत्नी म्हणून ह्या दोन्ही भूमिकेमध्ये कसं तुम्ही हे करताय, कसं चॅलेंजेस स्वीकारताय या दोन्ही भूमिकेमध्ये?
हा खूपच एक इमोशनल पॉइंट आहे माझ्यासाठी, कारण का दादांसाठी फिरत असताना एक पत्नी म्हणून किंवा एक आमदाराची बायको म्हणून फिरत असताना मला माझी फॅमिली लाईफ म्हणजे माझ्या मुलांकडनं लांब राहावं लागतंय. माझी मुलगी 5 वर्षाची आहे, ती फॉर्म भरायला आलेली त्या दिवशी मी तिला भेटली, पण माझा मुलगा तो इकडे नव्हता आला, म्हणजे आता मला वाटतं 1-1.5 महिन्याच्या वरती झाले मी त्याला भेटली सुद्धा नाहीये. म्हणून एक आईची ममताला हा एक चॅलेंज आहे आणि तो खरंच एक माझ्यासाठी इमोशनल पॉईंट आहे. पण मला खात्री आहे की शेवटी आज मी इकडे आली आहे, महिलांच्या अडीअडचणी जाणून घेते, त्यांच्या समस्या जाणून घेते आणि कुठे ना कुठे हा यश योगेश दादांना भेटणार आहे. आणि सॅक्रिफाईस म्हणजे आज मी आई आहे म्हणून माझा सॅक्रिफाईस दिसतोय, पण शेवटी दादा पण एक त्याच मुलांचे वडील आहेत आणि ते पण त्यांच्या मुलांना गेल्या 5 वर्षात खूप कमी वेळ भेटतात आणि त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करू शकत नाही. पण शेवटी जनतांना हे सगळं दिसतंय आणि जनता दादांच्या पाठीशी आहे. आणि ते
माझा हाच प्रश्न होतोय, हे चॅलेंजिंग तुम्हाला दोघांना पण आहे, मग तुम्हाला कुठेतरी कमीपणा वाटतं यामध्ये की एक मुलगी, तुम्हाला मुलगा आहे मुलगी आहे, मग त्यांच्यापासून थोडं दुरावलं जातं, ते थोडं कुठे वाईट वाटतं या सगळ्या कामांमध्ये?
थोडंसं वाईट वाटतं, पण शेवटी राजकारणाचा हे भाग आहे. म्हणजे माझे सासऱ्यांनी पण राजकारण केलंय, तेव्हा पण मुलं लांब राहिलीत आणि शेवटी मला वाटतं जेव्हा आपण राजकारण करतो किंवा समाजकारण, राजकारण नसतंच, आपण लोकांचे होऊन जातो आणि थोडासा फॅमिली लाईफ कॉम्प्रोमाइज होते, पण मला वाटतं आपल्याला ती शक्ती सुद्धा मिळते, कारण का लोकांचं ते प्रेम मिळतं, कारण का शेवटी त्या लोकांचं पालकत्व हे आपण घेतलंय. आज जरी माझी 2 पोरं जरा लांब असतील, पण अख्ख्या दापोलीची सगळी पोरं ही आमचीच पोरं आहेत आणि सगळी लोकं सुद्धा आम्ही त्यांचं पालकत्व करतोय, तर त्यांच्या प्रॉब्लेम्सपर्यंत पोचणं हे जास्त गरजेचं आहे. आणि देवाच्या कृपेने माझी आई, माझी सासूबाई सगळे माझ्या पोरांचं नीट लक्ष ठेवतायत. माझ्याकडे एक स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टम घरी आहे म्हणून मी बाहेर पडू शकते आणि पोरं मोठी झाली की ते पण माझ्यासोबत येतीलच.
अगदी तुम्ही आता या मतदारसंघामध्ये फिरताय, तुम्हाला या मतदारसंघामध्ये फिरताना योगेश कदमची कामं पण माहिती आहेत, पण काही अशी कामं आहेत जी अजून तुमच्याकडून राहिलेली आहेत. म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक गावामध्ये काय कोणत्या उणीवा आहेत, कोणते प्रश्न अजून राहिलेले आहेत, हे तुम्ही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणार आहात?
मला असं वाटतं जेवढा विकास झालाय, दादांनी जेवढी मागणी असते, शेवटी फंड पण असतो, तरी दादांनी मला वाटतं जो आमदाराला फक्त एक 25 कोटीचा निधी असतो त्याच्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये, त्याच्यातून सुद्धा पुढे जाऊन दादांनी गेल्या 5 वर्षात 2000 कोटीचा फंड हा आणून दाखवलेला आहे. तर 70 ते 80% जी मागणी होती कामाची ती दादांनी पूर्ण केली आहे. उरलेला जो 20% टप्पा आहे, म्हणजे जसं भरपूर गावात जे मेन रस्ते होते, कनेक्टिंग रोड्स, ते दादाने आधी घेतलेत. आता अंतर्गत रस्ते सुरू आहेत आणि राहिली आहेत तर फक्त पाखाड्या असा विषय. नळ पाणी योजना आणली आहे, पण कधी कधी नळ पाणी योजनेसोबत जर थोडीशी म्हणजे जी मे महिन्यात म्हणजे आधी बिलकुल पाणी नाही भेटायचं आणि आता फक्त मे महिन्यात जी थोडीफार टंचाई होते ती थोडीफार जी कमी आहे ती दादा विहीर वाढवून किंवा त्यांना जे बोरिंग पाहिजे की जे काय वाढीव असेल ते पुढच्या टप्प्यात सगळी पूर्ण करणार आहोत. पण हे करत असताना मला वाटतं सर्वात मोठा टप्पा जो दादाने घेतलाय हा रोजगाराचा आहे. योगेश दादा हे पहिले आमदार आहे ज्यांनी दापोली मतदारसंघात रोजगार आणलाय. आपण MIDC आणली आहे मंडणगडला, आपण कोको कोला कंपनी आणली आहे आणि माझं स्वप्न आहे की पुढच्या टप्प्यात दादांनी अजून अशा भरपूर कंपन्या आणायच्या ज्याच्याने रोजगार वाढेल.
दादांची लाडकी बहीण काय म्हणते आता मतदारसंघात?
दादांची लाडकी बहीण खूप खुश आहे आणि त्यांनी जेव्हा ऐकले की आता 1500चे 1200 होणार आहेत तर ते अजून जास्त खुशीमध्ये आहेत आणि त्यांनी सांगितलंय की जिंकून 100% दादा येणार आहेत. आणि जसं मी आधी म्हटलं, बहिणींनी सांगितलंय की दादा जिंकणार आहेत आणि बहिणींची आता मागणी झाली आहे की ही निवडणूक दादांना जिंकवण्याची नाहीये तर लीडची आहे आणि दादा जिंकून येतील आणि बहिणींची मागणी आहे की आता दादा मंत्री बनावे.
अगदी. तुमचं नेहमीच थोडं वेगळा प्रश्न आहे, अगदी थोडक्यातच हे आपण हे करूया. नेहमीचं दिनक्रम कसं असतं? कारण आता तुम्ही ज्या पद्धतीने फिरताय त्याच पद्धतीने जसे योगेश कदम हे आपल्या मतदारसंघामध्ये फिरतात तसे तुम्ही म्हणता, तुमचं नेहमीचं दिनक्रम कसं आहे आता या सगळ्या धावपळीच्या याच्यामध्ये?
थोडंसं हेक्टिक आहे. आम्ही सकाळी 9 वाजता घर सोडते आणि त्याच्यानंतर वेळोवेळी लंच होतो. पण मी प्रयत्न करते की माझ्यासोबत माझे कार्यकर्ते जे आहेत मी त्यांच्यासोबतच लंच करते, कारण का ते माझ्यासाठी सुद्धा स्वतःचं घरदार सोडून दादांसाठी आणि माझ्यासाठी सोबत असतात. तर मी लंच प्रयत्न करते की त्यांच्याबरोबर करू. आणि रात्री 11-12च्या आधी आम्ही घरी जात नाही, कारण का 10ला आपला ऑफिशियल प्रचार संपतो. त्याच्यानंतर आम्ही राहतो जामग्यात किंवा सोयलीला, तर प्रवास हा 1 तासाचा असतो आणि मग रात्री जाऊन उशिरा जेवण होतं आणि मग झोपावं लागतं आणि परत सकाळी अशी.
आमच्या प्रेक्षकांनी नेहमी आम्हाला विचारलेलं आहे, तुमची दोघांची केमिस्ट्री खूप चांगली आहे, तुम्ही आणि योगेश कदम असे दोघंही व्यासपीठावरती आलात तर ती तुमची जोडी खूप लोकांना आवडते. तुमची केमिस्ट्री कशी जमली आहे ती सांगा, कारण 2019ला ना योगेश कदम यांचा प्रचार जरा वेगळ्या पद्धतीने केला काही विरोधकांनी, कारण त्यांच्या फोटो आणि त्यांचे काही फोटो आहेत जे वैयक्तिक होते ते पसरवण्यात आले. पण खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये तुम्ही एकत्र कसं आलात, तुमची केमिस्ट्री कशी जमली, कॉलेजला एकत्र होतात की मग कसं काय?
नाही, ऍक्च्युली खरं म्हणजे तर मी आणि दादा एकत्र, म्हणजे दादांना तुम्ही बघितलं असेल ते खूप फिट आहेत, तर ते जिम करतात आणि आम्ही जिम मध्ये पहिल्यांदाच भेटलो, पण तेव्हा जस्ट ओळख झाली मुंबईला आणि ते आमचे म्हणजे कॉमन फ्रेंड्स होते, तर त्यांच्या मुळे आमची भेट झाली आणि मग हळूहळू मैत्री वाढली.
कुठे? मुंबई? पण तुम्हाला माहिती होते का हे एका मंत्र्यांची मुलं आहेत किंवा मग आमदारांची मुलं आहेत? कारण त्यावेळी भाई बहुतेक मंत्री असावेत किंवा मग आमदार असावेत, याची कल्पना होती का आधी?
नाही, खरं तर मला कल्पना नव्हती, कारण का माझे आई वडील दोघं आम्ही म्हणजे माझे डॅडी एक इंजिनियर आहेत, माझी मॉम स्वतः टीचर आहे आणि मी स्वतः बाय प्रोफेशन सायंटिस्ट आहे. तर आम्ही खूप राजकारणाकडनं लांब असायचो. पण आणि माझ्या घरी सुद्धा पहिल्यांदा जेव्हा सांगितलं की अरे योगेश म्हणजे असं कोण व्यक्ती आहे, रामदास भाईंचे सुपुत्र आहे, तर आधी त्यांना वाटलं की कोण असेल, कसं असेल, पण शेवटी जो माणूस एकदा दादांना भेटतो तो दादांच्या प्रेमातच पडतो असं.
प्रपोज कोणी केलं?
ऍक्च्युली अशी वेळ नाही आली, म्हणजे कारण का शेवटी आम्ही दोघं म्हणजे आपल्या घरात जसं आपलं सगळ्यांचं असतं सांस्कृतिक की दोघं आपण सेम कास्टचे असणं हे आहे, चालतं थोडं कास्टचं. तर आई वडिलांना आधी विचारलं.
म्हणजे जिमची केमिस्ट्री पुढे स्वयंपाकघरापर्यंत गेली.
बरोबर. आणि मग फक्त विचारलं, अच्छा मराठी मराठी, शाण्णकुरी मराठा, शाण्णकुरी मराठा, ओके. सगळं भाईंना भेटलो, भाई खुश होते, काकींना भेटलो.
पहिली भेट आठवते भाईंना भेटलेली?
हो, आठवते.
दडपण होतं काय, घाबरलेलं कसं?
मी खूप घाबरलेली, कारण का पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या, मी कधी आयुष्यात कुठल्या राजकारणीला भेटलीच नव्हती आणि पहिल्यांदाच त्यांना भेटली. पण भाईंचा स्वभाव म्हणजे असं दिसताना एकदम नारळासारखे बाहेरून कडक आहेत, पण आतून एवढे नरम आहेत आणि एवढे प्रेमळ आहे. आणि भाई एकदा ज्याच्यावर जीव लावतात ते कधी त्या माणसाला विसरत नाही. तर ते मी आयुष्यभर जे प्रेम भाईंनी आणि कदम कुटुंबने मला दिले ते मी कधी नाही विसरणार.
अगदी थोडक्यात प्रेम किती वर्ष होतं आणि त्यानंतर लगेच लग्नाचा निर्णय कधी घेतला?
खरं असं प्रेम असं नव्हतं, ओळख झाली आणि 2-3 महिन्यातच आमचं लग्नच ठरलं, कारण का डायरेक्ट घरी सांगितलं तर. आणि म्हणजे एका वर्षाच्या आत तर लग्न सुद्धा झालेलं, तर एवढं जास्त असा काय कोर्टशिप पिरियड भेटला नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, फक्त काय आवाहन कराल सध्या मतदारांना आणि दापोलीतल्या मतदारांना, दापोलीकरांना?
दापोलीकरांना माझा एकच आव्हान आहे की yogesh kadam हा एकच माणूस आहे ज्याने विकास केला आहे आणि तो करत राहणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना 20 तारखेला 2 नंबरचं धनुष्यबाणचं बटन दाबून दादांना जिंकून द्यायचंय. सगळ्या बहिणींनी आपल्या दादांना जिंकून द्यायचंय आणि हा विकास जो आपला दादांनी हाती घेतलाय तो विकासाची गाडी चालत राहणार. आणि जेवढा विकास दादाने 2.5 वर्षात केलाय त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त विकास दादा पुढच्या टर्ममध्ये करून दाखवतील, ह्याची मी तुम्हाला ग्वाही देते दादा.
अगदी धन्यवाद. आपण आमच्याजवळ संवाद साधलेला होता. या होत्या Shreya kadam, yogesh kadam यांच्या पत्नी आहेत. त्यांनी दिलखुलास आपल्याजवळ चर्चा केलेली आहे आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. कोकण कट्टा न्यूजमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.